तुमचे गावाकडचे जीवनमध्ये स्वागत आहे. आज आपण पावभाजी करणार आहोत. तरी आपण बटाटे चिरून घेऊ. बटाट्याचे छोटे पीस करून घेऊ. ही बटाटे चिरून झाली आहेत. पण शिमला मिरची चिरून घेऊ. पण छोटे पीस करून घेऊ. शिमला मिरची आरोग्यासाठी छान असते. आपली शिमला मिरची चिरून झाली आहे. फ्लावरचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. टोमॅटोचे पण छोटे पीस करून घेऊ. अशा प्रकारे चिरून घेऊ. आता आपले टमाटे चिरून झाले आहेत. बीट पण चिरून घेऊ. बीटमुळे भाजीला खूप छान कलर येतो. कांदा पण चिरून घेऊ. आपण कांद्याची पेस्ट करणार आहोत. आपल्या सर्व भाज्या चिरून झाल्या आहेत. आता आपण सर्व भाज्या स्वच्छ धुवून शिजवून घेऊ. बटाटे, फ्लावर, टमाटर, शिमला मिरची, बीट, वाटाणा. भाज्या शिजवण्यासाठी लागेल तेवढंच पाणी ओतून घेऊ. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊ. आपल्या सर्व भाज्या छान शिजल्या आहेत. मॅश करून घेऊ. बीटमुळे किती छान कलर आलेला आहे. आता आपण आलं लसूणची पेस्ट करून घेऊ. आलं लसूणमुळे भाजीला खूप छान चव येते. कांद्याची पेस्ट करून घेऊ. आता आपण कांद्याची पेस्ट भाजून घेऊ. कांदा लालसर भाजून घेऊ. आपला कांदा छान भाजलेला आहे. तेल, मोहरी, जिरे परतून घेऊ.
आलं लसूण परतून घेऊ. असं छानसं सगळं परतून घेऊ. हळद, लाल मिरची पावडर परतून घेऊ. पावभाजी मसाला, घरकुल मसाला, सर्व मसाले भाजून घेऊ. थोडेसे पाणी ओतून घेऊ, जेणेकरून आपले मसाले करपणार नाहीत. मॅश केलेल्या भाज्या घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. ज्या पाण्यात भाज्या शिजवल्या होत्या ते पाणी ओतून घेऊ. छान हलवून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून हलवून घेऊ. आपल्या भाजीला छान कलर आला आहे. वरून तुपाची धार सोडून घेऊ. कोथिंबीरने आपली भाजी सजवून घेऊ. आपली भाजी झाली आहे. खूप छान लागते चवीला. तूप टाकून पाव भाजून घेऊ. तुम्हाला रेसिपी आवडली तर करून बघा. मुले पावभाजी खूप आवडीने खातात. आपले पाव छान भाजले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद.
नाटक काय याच लागतंय पावभाजी खायला यू आईच्या हातची.
सर्वांचे मनापासून धन्यवाद.